मिरजेत साहित्यरत्न लोकशाही राणाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीतर्फे अण्णाभाऊंची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी मिरजमध्ये सलावादप्रमाणे साहित्यरत्न लोकशाही रणाभाऊ साठे यांची जयंती महोत्सव समितीच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी समितीच्या वतीने मिरजेतील चौकात भव्य दिव्य अण्णाभाऊंची प्रतिमा असलेली कमान उभी करण्यात आली होती व मिरज महानगरपालिकेत समितीच्या पाठपुराव्याने अण्णाभाऊंचे साठ फुटाचे तैलचित्र अनावरण करण्यात आले हे तैलचित्र प्रसिद्ध कलाकार ज्ञानेश फाळके यांनी अतिशय सुरेख पद्धतीने रेखाटले आहे व याच तैलचित्राचे छायाचित्र मिरजतील किसान चौकात उभा करण्यात आलेल्या कमानीवर लावले होते समितीने यावेळी अण्णाभाऊंच्या जयंतीच्या अनुषंगाने पारंपरिक खाजगी हर्जी वादनाचा कार्यक्रम ठेवला होता कारण अण्णाभाऊंनी याच हलगी डफाच्या तालावर शाहिरी गायली व अण्णाभाऊ जग जाहीर झाले कलाकार हा जगला पाहिजे कलाकाराच्या कलेला दाद देणे महत्वाचे आहे कलेवर कलाकारांचे घर चालते असे अण्णाभाऊ म्हणाले त्या हलगी घुमका कलाकारांनी आपली कला सादर करून किसान चौक दणानून सोडला लोकांचे मनोरंजन केले त्या कलाकारांचा एक लाखाचा विमा जयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात येणार आहे असे समितीने जाहीर केले त्याच पद्धतीने लोककलेचे छायाचित्र कीर्तन चौकात समितीच्या माध्यमातून लावण्यात आले होते यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते महोत्सव समितीचे प्रशांत ढंग यांनी शेवटी सर्वांचे से आभार मानले त्यावेळी उपस्थित समितीचे पदाधिकारी उमाजी लोंडे गणेश वायदंडे वैभव लोंडे श्रीकांत लोखंडे राहुल वायदंडे हर्षल मोरे व अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते जगविख्यात साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची सांगली विरोध कुपवाड महानगरपालिका विभागीय टार्गेट दिलं अनावरण करण्यात आले यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मान्यव मानव वंदना दिली तसेच सफाई कर्मचारी सेना व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती त्यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले